मित्रो, नुकताच अवघ्या काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओचा विषय होता की devendra fadnavis हे अमित शहांना टशन देत आहेत का. त्या व्हिडिओनंतर मला अनेकांचे फोन आले आणि त्यातले प्रामुख्याने हे देवेंद्र भक्त होते किंवा टीम देवेंद्रचे सदस्य होते असंही समजा, किंवा देवेंद्रजींवर प्रेम करणारे लोकही होते. पण प्रत्यक्षात मला इथे एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ करताना मी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आहे किंवा अमित शहांचा भक्त आहे असं समजण्याचं कारण नाही आहे. याचं कारण काय आहे तर यातल्या अनेकांचा असा समज झाला होता की मी devendra fadnavis यांच्या विरोधात वातावरण तयार करतोय. अर्थात असं मुळीच नाही आहे, पण devendra fadnavis यांच्याकडून ज्या चुका होत आहेत त्यातली आणखी एक चूक मी आपल्याला सांगणार आहे आणि अशीच चूक आणखी एका नेत्याने केली आहे, जो नेता भाजपचा अत्यंत कट्टर आहे आणि आत्ता मात्र त्याला मतदारसंघ नाही की काय आणि पुन्हा त्याला आमदार व्हायचं असेल तर काय करावं लागेल, अशा बऱ्याच गोष्टी चर्चेला जात आहेत. devendra fadnavis यांच्याकडे पश्चिम नागपूरमधल्या एका जिल्ह्यातील कोर कमिटीने भेटीची वेळ मागितली. मित्र हो, या कोर कमिटीमध्ये भाजपच्या संरचनेनुसार आमदार असतात, खासदार असतात, अनेक प्रमुख पदाधिकारी असतात. त्यांनाही देवेंद्रजींनी वेळ दिलेली नाही. त्यांना सांगितलंय तुम्ही अध्यक्षांबरोबर बोलून घ्या आणि त्यानंतरच आपण बघू. आता जर एका जिल्ह्याच्या कोर टीमवर ही वेळ येणार असेल तर आमदारांच्या बाबतीत आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीत भाजपमध्ये काय चालू असेल हे आपण समजू शकता. भाजपमध्ये सध्या प्रचंड कलगीतुरा सुरू आहे, मग ती नवी मुंबई असो, मुंबई असो. आणि एक काळ असा होता की devendra fadnavis जेव्हा मुख्यमंत्री झाले तोच तेच वर्ष म्हणजे दोन हजार चौदाला ज्याच्यात नरेंद्र मोदींची लाट आली, त्या लाटेमध्ये दगडपण देव म्हणून आपल्याला तरंगताना दिसले. आता परिस्थिती तशी नाहीये. आता भाजपचं जे काही सुरू आहे ते प्रचंड गंभीर आहे आणि या गंभीरतेकडे जाताना भाजपचा एक एक मोहरा कसा विरोधकांच्या हाती लागतोय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, टाईम महाराष्ट्र म्हणजे थेट, अचूक, बिनधास्त आणि पारदर्शी अशा पद्धतीची बातमीदारी करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि त्याला अनुसरूनच मुंबईमध्ये एक घटना घडते, ती म्हणजे मुंबईमध्ये भाजपचे एक मोठे नेते आहेत, ते मंत्री राहिलेत, कॅबिनेट मंत्री, आणि आता मात्र त्यांच्याकडे मतदारसंघ नाहीये. त्यांना मतदारसंघ जर हवा असेल तर एक तर त्यांना पक्षाच्या मिन्नतवाऱ्या कराव्या लागतील आणि त्या तर काही आता शक्य नाही आहे, कारण तिथे असलेला जो आमदार आहे त्याला बदलणं ही भाजपसाठी तितकी सोपी गोष्ट नाही आहे. हा एक भाग झाला, पण त्यामुळे एक मोठा समाज भाजपवर नाराज होऊ शकतो. हा मतदारसंघ एव्हाना मित्र हो तुमच्या लक्षात आला असेल, मी ghatkopar पूर्वबद्दल बोलतोय आणि मी prakash mehta या राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्र्याबद्दल बोलतोय. मित्रो, हा जो ghatkopar पूर्व मतदारसंघ आहे या पूर्व मतदारसंघामध्ये prakash mehta राहतात. एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा युतीचं राज्य आलं, shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन आणि gopinath munde यांच्या प्रयत्नांना यश आलं, तर त्या पहिल्या सरकारमध्ये देखील राज्यमंत्री होण्याचा मान prakash mehta यांना मिळाला होता. त्यानंतर ते कॅबिनेट मंत्री झाले, पण जेव्हा त्यांना राज्यमंत्रीपदाचा मान मिळाला तेव्हापासूनच त्यांनी या भागात असलेल्या चाळी आणि झोपडपट्ट्या यांच्यामध्ये राहणाऱ्या रहिवाशांसाठी एस आर एच्या अनुषंगाने तिथे विकास कामं सुरू केली, लोकांना पक्की आणि चांगली घरं मिळाली. हे prakash mehta यांचं एक योगदान आहे. पण त्या व्यतिरिक्त भाजपचा एक नेता याच्या याच्या पलीकडे जाऊन prakash mehta हे मास लीडर नाही आहेत किंवा त्यांनी असं काही केलेलं नाही आहे की ज्याच्यामुळे ते कुठल्याही पक्षातून उभे राहिले तर ते निवडून येतील. आता सध्या ghatkopar पूर्वचे आमदार आहेत parag shah. कुणालाही त्रास न देणारा, कुणाच्या अध्यात्मध्यात न जाणारा, लक्ष्मी पुत्र म्हणून लक्ष्मीची उपासना अगदी वडिलोपार्जित केलेला असा हा आमदार आहे. त्यामुळे इतर काही वाटमाऱ्या करून किंवा इतर आणखी काही चित्रविचित्र गोष्टी करून आपलं राजकारण करायला पाहिजे अशी parag shah यांची धारणा नाही. जैन समाजाचं प्रतिनिधित्व करणारा किंवा त्या समाजातला असलेला आणि त्या समाजाला जवळचा असलेला असा हा आमदार आहे. कुठल्याही राजकीय वादात गदारोळात कधीही न जाता आपलं राजकारण करणं, नगरसेवक ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे आणि त्यांची तिकीट आत्ता कापावी लागेल जर prakash mehta यांना पुन्हा तिकीट द्यायची असेल तर. बरं, दुसरी गोष्ट, हे आता मी Prakash मेहतांची गोष्ट का सांगतोय तर prakash mehta हे भाजपला जय maharashtra करतील अशी एक परिस्थिती आत्ता आपल्या समोर येताना दिसते. याचं कारण काय, तर याचं कारण हे, या भागामध्ये अनेक शिवसेनेचे जे काही लोक आहेत त्यांनी किती काही केलं किंवा काँग्रेसच्या मंडळींनी किती काही केलं तरी तिथून अगदी कोणीही उभा राहिला मित्र हो तर तो जर भाजपच्या निशाणीवर उभा राहिला की त्याचा विजय निश्चित आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे prakash mehta यांच्या यांच्या मनामध्ये जे शल्य आहे, त्यांच्या मनामध्ये जो काही राग आहे, तर तो एक आपण जेव्हा त्याचा विचार करतो त्यावेळेला हा जो राग आहे हा prakash mehta हे काही लोकप्रिय नाही आहेत म्हणून त्यांचं तिकीट कापलं वगैरे अशातला काही भाग नाही आहे. दोन हजार चौदाला devendra fadnavis यांचं सरकार आलं त्यावेळेला ते स्वतः नवखे होते, त्यांनी कधी मंत्रिपद भूषवलं नव्हतं, ते थेट मुख्यमंत्री झाले. त्या मंत्रिमंडळात दोनच लोक असे होते की जे कॅबिनेट मंत्रिपदी राहिले होते, त्यातले एक होते एकनाथ भाऊ खडसे आणि दुसरे होते प्रकाशभाई मेहता. आणि या दोघांच्या बरोबर काम करताना कदाचित devendra fadnavis यांची थोडीफार जी काही ओढाताण झाली असेल ती झाली असेल, पण या दोघांच्याही बाबतीत वरूनच म्हणजे थेट पक्ष नेतृत्वाकडूनच जे काही घडलं ते घडलं आणि दोघांची नौका भरकटलेली आपल्याला दिसते. आता prakash mehta यांना पुन्हा आमदारकीचे वेध लागलेत. सहा वेळा ते मित्र हो इथून या ghatkopar पूर्वेमधून आमदार झालेले आहेत. बघा, ते एकोणीसशे नव्वदला झाले, एकोणीसशे पंच्याण्णवला झाले, त्यानंतर ते दोन हजार चारला झाले, दोन हजार नऊला झाले, दोन हजार चौदाला झाले आणि दोन हजार एकोणीसला त्यांना तिकीट मिळालं नाही. आता हा जो ghatkopar मतदारसंघ आहे हा काही म्हणजे पहिले सुरुवातीचे चार टर्म प्रकाश मेहतांच्या दोन हजार चार पर्यंत एकत्र होता, पूर्व पश्चिम. आता जर समजा prakash mehta हे अपक्ष उभे राहिलेत तर prakash mehta यांचा ते मेहता असून ते गुजराती असूनही इथे पराभव होऊ शकतो, कारण भाजपचा अधिकृत उमेदवार त्यांना पाडू शकतो. आता या भागातून shiv sena किंवा इतर कोणताही पक्ष आपला आमदार करण्याचं फक्त स्वप्न बघू शकते. हा prakash mehta हे उद्धव ठाकरेंच्या वाटेनं जातील असं बोललं जातंय. याचं कारण असं आहे, या भागातले काही बडे व्यावसायिक, या भागातले काही आघाडीतले नेते आणि या भागातले काही मोठे चार्टर्ड अकाउंटंट हे prakash mehta आणि uddhav thackeray यांचे एकत्र किंवा संयुक्त मित्र आहेत. अशांच्या माध्यमातून म्हणा किंवा मातोश्रीमध्ये स्वतः prakash mehta हे आवडत्या व्यक्तींपैकी एक समजले जातात आणि त्यामुळे कदाचित जर त्यांना तिकीट मिळालं किंवा ते जर शिवसेनेत गेले तर त्यांचा मतदारसंघ हा ghatkopar पश्चिम असू शकतो. याचं कारण काय, तर याचं कारण ज्या वेळेला ghatkopar पूर्व पश्चिम हा जेव्हा एकत्र मतदारसंघ होता त्यावेळेला तिथल्या तीन मतदारसंघांमध्ये प्रकाश मेहतांचा प्रभाव होता आणि उरलेल्या तीन मतदारसंघांमध्ये नसीम खान यांचा प्रभाव होता आणि त्यामुळे या आता नसीम खान कोणाबरोबर आहेत तर ते महाविकास आघाडीबरोबर आहेत, काँग्रेसचे मुंबईतले मोठे अल्पसंख्याकांचे नेते आहेत ते, आणि त्यामुळे त्यांची मदत होऊ शकते. बरं, अजून यातली एक आणखी गमतीदार गोष्ट बघा, ते काँग्रेसचे असले नसीम खान तरी ते prakash mehta यांचे मित्र आहेत. prakash mehta यांचे अनेक मित्र आहेत. मग तुम्ही अगदी आणि कारण याचं याचं कारण सांगतो, याचं कारण असं आहे की prakash mehta हे gopinath munde यांच्या गुडबुकमधले त्यांचे सहकारी होते आणि ज्या ज्या वेळेला गोपीनाथ मुंडेंवर कसोटीची वेळ आली त्यावेळेला जी काही मंडळी मुंडेंबरोबर उभी राहिली त्यामध्ये मग prakash mehta असतील, प्रकाश शेंडगे असतील, सुनील राणे असतील किंवा अवधूत वाघ असतील, ही जी काही मंडळी आहेत की जी गोपीनाथ मुंडेंच्या जवळची म्हणून ओळखली जायची. तर आता बघा, त्यात मुंडेंचं एक गोष्ट स्पष्ट असायची की आता तुम्ही म्हणाल की अरे ह्या दोघ ह्या दोघांच्या नेत्यांबरोबर तुम्ही ही दोन काय नावं घेता, तर त्याचं कारण असं आहे, ही मुंडेंची बैठक होती, ही मुंडेंची एक रचना होती की त्यांना आमदारही तितकेच जवळचे असायचे की जितके अवधूत वाघ आणि सुनील राणे असायचे. आणि मुंडेंच्या याच एका कॉम्बिनेशनमुळे ते प्रचंड यशस्वी ठरले होते. ज्या वेळेला त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला होता त्यावेळेला आपण हा पक्ष सोडावा का हा विचार देखील मुंडेंच्या मनात आला होता. तेव्हा जे दोन नेते त्यांच्याबरोबर थांबले होते त्यापैकीचे दोन प्रकाश, ज्यांचा मी आता आपल्याबरोबर उल्लेख केला, असे अनेक नेते आहेत. म्हणजे मुंडेंबरोबर जेवढे नेते होते तेवढे भाजपमधल्या कुठल्याच नेत्याबरोबर इतके आमदार किंवा लोक कनेक्ट नव्हते. हे मुंडेंचं आज ते आपल्यामध्ये नसतानाही खूप मोठेपण आहे. तर त्यांच्याच तालमीतले किंवा त्यांचेच निकटवर्ती असलेले prakash mehta आता मात्र मतदारसंघासाठी दाही दिशा हिंडतायत. पण भाजप किती काही झालं तरी parag shah यांचं तिकीट निष्ठुरपणे कापून ते prakash mehta यांना देणार नाही. हे जितकं खरं आहे तितकंच prakash mehta हे अपक्ष निवडणूक लढवून या भागातून जिंकून येऊ शकत नाहीत हे देखील वास्तव आहे. आता या वास्तवाची कल्पना असल्यामुळेच बघा, गेल्या अनेक वेळांपासून किंवा गेल्या अनेक काळापासून राम कदम यांचा पराभव करण्यासाठी shiv sena टपलेली आहे. राम कदम हे ज्या पक्षात असतात त्या पक्षात त्यांची उप उपयुक्तता असते किंवा त्यांचं उपद्रव मूल्यही तितकंच मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राम कदम हे यांची दाता असली दानत असल्यामुळे किंवा ते देणाऱ्यांचे असल्यामुळे जो गरीब मतदार आहे किंवा जो गरीब वर्ग आहे त्याच्यावरती प्रभाव पाडणं हे राम कदम यांना ते मनसेत असले तरी जमलंय आणि भाजपमध्ये असलं तरी जमलंय. पण या राम कदमांचा जर पराभव करायचा असेल तर मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी उबाठासाला की जी गरज लागणार आहे ती एका अशा नेत्याची आणि अशा एका चेहऱ्याची की जो प्रस्थापित असेल, जो तिथे राम कदम यांना टक्कर देऊ शकेल. मित्रहो, जर prakash mehta विरुद्ध राम कदम असा मुकाबला येणाऱ्या विधानसभेमध्ये झाला तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि या मुकाबल्यामध्ये हे दोन्ही नेते दिग्गज जरी असले तरी कोणाचं काहीही होऊ शकतं. आता ज्या वेळेला या व्हिडिओसाठी मी काही लोकांबरोबर बोलत होतो, काही prakash mehta यांच्या मित्रांबरोबर आणि त्यांच्या विरोधकांबरोबरही जेव्हा बोलत होतो त्यावेळेला एक गोष्ट नक्की झालेली आहे की जर prakash mehta यांना आमदार व्हायचंय असं त्यांनी नुकतंच त्यांच्या बरोबरच्या किंवा त्यांच्या काही जवळच्या लोकांची एक बैठक घेतली या गारोडिया नगरमध्ये आणि तिथे त्यांनी हे बोलून दाखवलं. पण दोन हजार एकोणीसला त्यांचं जे तिकीट कापलं, हे तिकीट कापण्याची जी काही प्रक्रिया घडली तेव्हा ते गृहनिर्माण मंत्री होते, प्रचंड बेसावध होते आणि त्यांना असं वाटत होतं की माझं तिकीट कापलं जाणार नाही, पक्षामध्ये मला हलवणारा कुणी नाही, अगदी devendra fadnavisही नाही. आणि त्याच गैरसमजामध्ये असणाऱ्या prakash mehta यांचा पॉलिटिकल काउंटर जो झाला तो दिल्लीतून झाला आणि त्या पॉलिटिकल काउंटर समोर जो नेता उभा केला गेला तो देखील parag shah यांच्यासारखा अत्यंत दर्जेदार, पक्षाशी एकनिष्ठ, आर्थिकदृष्ट्या सक्षम, समाजामध्ये लोकप्रिय असलेला आणि पक्षाची गाईडलाईन घेऊन काम करणारा, जी गाईडलाईन prakash mehta यांना सहाव्यांदा निवडून आल्यानंतर फॉलो करता आली नाही किंवा पाळता आली नाही, त्यामुळे prakash मेहतांवर ही वेळ आलेली आहे. prakash mehta मराठी मतदारांबरोबर मराठीत बोलतात, उत्तर भारतीयांबरोबर हिंदीत बोलतात, गुजराती असलेल्यांबरोबर ते गुजरातीमध्ये बोलतात. पण prakash mehta यांचं एक आणखी दुसरं या मुंबईतले जे काही गुजराती नेते आहेत त्यांच्यापैकीच एक वेगळेपण असं आहे की ते जितके गुजराती माणसाला जवळचे वाटतात तितके ते मराठी माणसाला जवळचे वाटतात. आणि त्यामुळे त्यांनी जे सांगितलं की मुंबईत मराठी किंवा या मतदारसंघामध्ये मराठी गुजराती वाद नाही आहे, तर prakash mehta यांच्यातला नेता खोटं बोलतोय. हा वाद तिथेच सुरू झाला आणि prakash mehta यांना लोकसभेला या ईशान्य मुंबईतून तिकीट हवं होतं, पण ते पक्षाने दिलं नाही. याच्यावरून आपण समजू शकतो दोन हजार एकोणीसला त्यांचं तिकीट कापणं, त्यांना लोकसभेला जागा नाकारणं, यामुळे शहा आणि मोदी यांचा भाजप prakash मेहतांवर नाराज आहे आणि हे आता uddhav thackeray यांनी बरोबर ताडलेलं आहे. त्यामुळे जर भाजपचा एखादा उमेदवार पराभूत करून आपला उमेदवार या गुजराती आणि मराठी भाषी मतदारसंघामध्ये निवडून आणायचा असेल तर prakash mehta हा एक उत्तम उमेदवार uddhav thackeray यांच्या हाती लागू शकतो. prakash mehta मातोश्रीच्या दिशेने जाणार आहेत की ते पुन्हा एकदा संघाच्या शाखेत जाणार आहेत हे आपल्याला अवघ्या काही दिवसांमध्ये कळू शकणार आहे. पण prakash mehta दुखावलेले आहेत आणि त्यांचं दुःख हे फडणवीस बावनकुळे दूर करू शकणार नाहीत हे देखील तितकंच वास्तव आहे. जर पश्चिम विदर्भातल्या एका जिल्ह्याला बैठकीसाठी वेळ टा देऊ न शकणारे devendra fadnavis prakash mehta इतके नाराज असताना त्यांना मदतीचा हात देऊ शकतील का, तर त्याचं उत्तर कदाचित नाही असं आहे. आणि त्यामुळे जेव्हा फडणवीसांकडे नाही आहे, मोदी शहांकडे नाही आहे, त्यावेळेला ठाकरेंकडचा होय ऐकायला मेहतांना वांद्र्यापर्यंतची पायपीट करावी लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की जर uddhav thackeray यांच्या हाती prakash mehta यांच्यासारखा दिग्गज उमेदवार लागला तर ते राम कदम यांच्यासमोर आव्हान उभं करू शकतात का?
अपक्ष म्हणून जर prakash mehta यांनी निवडणूक लढवली तर ghatkopar पूर्वेमधून ते भाजपच्या उमेदवाराला जड जाऊ शकतात की prakash mehta यांची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त होऊ शकते. Prakash Mehta यांची गृहनिर्माण मंत्री असताना जे काही एम पी मिल कंपाऊंडवरून जी काही नेतृत्वाबरोबर तूतूमैमय झाली त्याचा फटका त्यांना बसल्याचं सांगितलं जातं. ज्या ग्र ज्या मंत्रालयाने prakash mehta यांना नेता बनवलं त्याच गृहनिर्माण मंत्रालयाने त्यांना त्यांनी केलेल्या गोंधळामुळे घरी बसवलंय. मित्रहो, हे जेव्हा मोठे नेते इतके बेछूट आणि बेधडकपणे किंवा बिनधास्तपणे नेतृत्वाला नडतात किंवा टसन देतात त्यावेळेला त्यांचा prakash mehta होणं हे अटळ आहे. आपल्याला काय वाटतंय prakash mehta यांचं भवितव्य? आपण आमच्या इनबॉक्समध्ये मित्र हो व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या सगळ्याच पक्षांमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्यापर्यंत थेट, अचूक आणि बिनधास्त पोहोचवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. त्यासाठी आपण फक्त एकच करायचं आहे, आपण अजूनपर्यंत टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आम्ही आपली निराशा करणार नाही. धन्यवाद.